नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना मालवणी पद्धतीमध्ये अळूचं फतफतं दाखवणार आहे. याला तुम्ही अळूची भाजीसुद्धा बोलाल. खूप छान अशी भाजी आहे आणि ही भाजी मी कशी बनवली आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता जे ही अळूची पानं आहे, यावर्षी पाऊस ना खूप लवकर आलेला आहे, त्याच्यामुळे पाऊस आल्यामुळे ही चांगली अशी मला अशी छोटी पानं भेटली तर मी आणलेली आहे ती. तर अळूचे दोन प्रकार असतात, एक तेरा आणि एक अळू. तर हा अळू मी घेतला आहे कारण ह्याची देठं काळी आहे, त्याला अळू म्हणतात. तेराला त्याची देठं ना व्हाईट असतात, म्हणजे पांढरी असतात. तर मी तुम्हाला त्याची पण रेसिपी दाखवेल आणि आज मी तुम्हाला अळू दाखवते. तर अळूची भाजी आहे ना आदल्या दिवशी आणून ठेवायची आणि त्या दिवशी करायची नाही. एक दिवस चांगलं त्याला ना पानांना बावून द्यायचं एकदम चांगलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी करायची. आता ही पानं मी स्वच्छ धुवून घेतली, त्याची देठं काढून घेतलेली आहे आणि ती पानं एकावर एक ठेवायची, असा रोल तयार करायचा. आणि बघा तुम्हाला मी दाखवते कट करताना. तर असं मी आता मधून एक कट करते आणि कारण एकदम हे होणार नाही, कारण छोटी मोठी पानं आहेत. तर असं मी कापून घेतलं. तर हे असं कापायला आपल्याला बरोबर जमणार. तर असं बारीक बारीक कापायचं आणि फटकन होतात, कारण एक एक पानं घेऊन कापण्यापेक्षा हे सर्वात सोपी पद्धत आहे. तर आता ही सगळी भाजी मी कट करून घेते. तर आता अशी पानं तुम्हाला एकावर एक ठेवून अशी ही पानं कापून घ्यायची आहे. तो एक भाग होता तर मी तुम्हाला कापून दाखवले, दुसरा भाग पण तसंच कापलेला कापून घ्यायचा आहे. तर बघा अशी एकदम बारीक कापली जाते. तर ही सुद्धा तशीच बारीक चिरून घ्यायची आहे. तर ही पण भाजी मी कापून घेतलेली आहे. मस्त बघा अशी बारीक चिरलेली आहे मी. आता आपल्याला देठं जी साईडला ठेवली ना त्याची येतं तुम्हाला देठं पण साफ करून दाखवते. तर देठांना असे दोरे असतात ते काढून घ्यायचे आपल्याला. बघा तुम्हाला मी एक दाखवते, बघा या पद्धतीमधून काढून घ्यायचे आहे. तर हे सगळे देठं कोवळी आहेत तर घ्यायला काही हरकत नाही. तुम्हाला जास्त देठं नको असेल तर टाकली तरी चालेल, पण आम्ही सगळी देठं घेणार आहे कारण खूप छान आहेत आणि कोवळी असल्यामुळे जास्त ही खाज पण उठत नाही. आणि मेन तुम्हाला सांगायचं विसरली की अळू जेव्हा कापताना आपल्याला आगळ लावायचा आहे, म्हणजे कोकमाचा रस लावायचा आहे. कोकमाचा रस लावून तुम्ही अळू कापला तर तुम्हाला खाज येणार नाही, नाहीतर हाताला खाज येऊ शकते. मी काही लावलेलं नाही आहे, पण तुम्हाला मी सांगते. आता हे अळूची देठं मी चांगली साफ करून घेतलेली आहेत, सगळ्यांचे दोरे काढून घेतलेले आणि मस्त अशी कवळी आहे देठं, त्याच्या आता बारीक चिरून घेतलेली आहे मी. आता ही सगळी आपल्याला एकत्र सगळं आपल्याला धुवून घ्यायची आहे स्वच्छ. एकदा आपण धुवून घेतलेलीच आहे, परत आपण 2-3 वेळा धुवून घ्यायची. तर धुताना लगेच आहे ना आपण ह्याच्यामध्ये हाताने धुवायचं नाही ना तर खाज येऊ शकते. तर मी आता चमच्याचा वापर केलेला आहे. तर पाणी घेऊन असं धुवून घ्यायचं आहे. असं मी 2 वेळा धुवून घेतलेलं आहे पाण्याने. चाळणीमध्ये मग ते गाळणार आहे, परत एकदा धुणार आहे. असं मी करून 2 वेळा धुवून घेतलेलं आहे पाणी. तर आता हे झालेलं आहे, मी धुवून घेतलेलं आहे. बघा असं या पद्धतीने मी धुवून घेतलेलं आहे. आता हे कुकरला लावायचं, कारण अळू चांगला ना शिजला पाहिजे. तर आता मी ह्याच्यामध्ये कुकरमध्ये हे अळू घालून घेते.
तर आता अळू घालून झाल्यानंतर फणसाच्या बिया घालायच्या. जर तुमच्याकडे फणसाच्या बिया असेल तर नक्की घाला. आणि जर फणसाच्या आता फणस जर तुम्ही खाल्ला आणि जर तो फणस तुमच्याकडे बिया जर खराब होत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. मस्त असे 3-4 महिने तरी टिकू शकतात. आता याच्यामध्ये मी घातले मक्याचे दाणे, ते स्वच्छ धुवून घेतलेत. शेंगदाणे घातले, शेंगदाणेसुद्धा स्वच्छ धुवून घेतले. आता मटर घातलेले, ते मटरसुद्धा स्वच्छ धुवून घ्या. मटरऐवजी तुम्ही कुठला दुसरा कडधान्य घातला तरी चालेल. काळे वाटाणे, चवळी याच्यापैकी तुम्ही काहीही घालू शकता. आता याच्यात पाणी घालायचं, 2 तांबेभर पाणी घातलेलं आहे आणि आपण कुकरला शिट्या द्या, 5-6 शिट्या द्यायचा, चांगला अळू शिजून द्यायचा आहे. आता कुकर गॅसवर ठेवते आणि चांगलं शिजवून घेते. तर आता शिट्या झालेल्या आहेत. तुम्हाला फक्त दाखवताना मी एक शिटी दाखवलेली आहे, पण मी चांगल्या 6 शिट्या करून घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये घालायसाठी मी एक वाटण तयार करून घेते. तर खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर मी भाजताना बिजताना एवढा मोठा व्हिडिओ केलेला नाही आहे, कारण खोबरं वगैरे भाजायला सगळ्यांना येतंच, त्याच्यामुळे मी दाखवलेलं नाही आहे. आता मी याचं वाटण करून घेते. तर असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. आता आपण अळूची भाजी बघायची. कुकर पण थंड झालेला आहे. जरा शिटीवर करून बघते मी, थोडेसे तर वाफ जायला पाहिजे. वाफ गेल्यानंतर मी कुकर उघडलेला आहे. मस्त असा हा अळू शिजलेला आहे. आता आपण अळू फोडणीला घालायचा आहे. तर त्याच्या आधी आपण काय करायचं आहे माहिती, एकदा अळूचं जेवढं पाणी आहे ना ते एवढं मला नको आहे. तर म्हणजे मला पातळही जास्त करायचं नाही आणि जास्त सुकंही बनवायचं नाही आहे. तर मी काय करणार आहे, ह्याचं पाणी गाळून घेणार आहे, म्हणजे लागेल तसं मी पाणी वापरणार आहे. आता अळूचं चांगलं पाणी गाळून घेतलेलं आहे मी. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याला फोडणी देऊन घ्यायची. तर फोडणी देण्यासाठी मी आधी तेल घालून घेतलं आहे. तर तेल मी 3-4 चमचे तेल घातलेले आहे. अळूच्या भाजीला ना लसूणची फोडणी द्यायची, त्याच्यामुळे अळू ना खूप छान लागतं. तर मी आता लसूण घातले, भरपूर असे लसूण घातलेले, ठेचून घेतलेले. तुम्हाला पाहिजे बारीक चिरून घेतले तरी चालतील. आता लसूण जर असा परतून झाला की याच्यात थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर आता हे सगळं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात कांदा वगैरे काही घालायची गरज नाही आहे. मेन लसूण घालायला पाहिजे. लसूण जास्त घातली की तुमची अळूचं फतफतं खूप छान होणार. आता हे झालेलं आहे. आता आपण याच्यात मसाले घालून घ्यायचे. तर लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे, मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे सांभाळून मसाला घाला. आता लाल तिखट घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि आता हे परतून घ्यायचं आणि वाटण मगाशी जे करून ठेवलेलं आहे ते वाटण आपण घालायचं आहे. तर मी थोडंसं अंदाजप्रमाणे वाटण घातलं, म्हणजे 1 वाटीभर मी वाटण घातलेलं आहे, कारण थोडंसं वाटण मला ते डाळीसाठी पाहिजे होतं म्हणून मी बाजूला काढून ठेवलेलं होतं. तर आता हे वाटण मी परतून घेते. थोडंसं अजून मी थोडं वाटण वापरणार आहे, 1-2 चमचे वापरते अजून मी.
तर आता हे व्यवस्थित आपल्याला परतून म्हणजे जास्त परतायचं नाही, जरासं असं मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता अळू घालायचं आहे, जो मी पाणी गाळून घेतलेलं आहे तो घालून घेतला आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडं पाणी घालावंच लागणार आहे, कारण सगळा हा मसाला याला लागला पाहिजे आणि हे 5-7-8 मिनटं अजून जरा शिजवायला लागणार आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालते, मला लागेल तेवढं मी पाणी घालते. तुम्ही जर आधीच ते पाणी गाळलं नाही ना तर ते पातळ होऊ शकतं, मग सगळं व्यवस्थित लागत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे पाणी गाळूनच नंतर तुम्ही असं लागेल तेवढं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी ढवळून घेते. आता याच्यामध्ये अळूला खाज असल्यामुळे आपण याच्यामध्ये घालायची कोकम. तर आता कोकम घालायचे, तर मी 5-6 कोकम घातलेले आहेत. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज कळेल. आणि थोडासा आपल्याला गुळाचा तुकडा टाकायचा आहे, जास्त नाही, जरासा घालायचा आहे, नाहीतर गोडूस गोडूस होऊ शकतं. तर अळूची भाजी ना आंबट तिखट अशी खूप छान लागते. आता हे व्यवस्थित मी ढवळून घेते आणि आपल्याला याला झाकण लावून 5-6 किंवा 7 मिनटं 8 मिनटं अशी जरा वाफ काढून घ्यायची आहे. आता मी याला झाकण लावून वाफ काढून घेते. तर मी 7 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे याला. आता झाकण काढायचं आहे, एकदा बघायचं आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा सुकं पाहिजे तर तुम्ही अजून याचं पाणी आटवू शकता. तर मला तर एवढं बस झालं, पण थोडंसं मी आता ना ह्याच्यातनं वरून थोडासा गरम मसाला घालणार आहे, म्हणजे पाव चमचाभर गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला घालून झाल्यावर 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार आहे अळूचं फतफतं, मालवणी स्टाईलमध्ये केलेलं आहे. कसं वाटलं हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि हे अळूचं फतफत आहे ना, तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा नुसतं खायला पण खूप छान लागतं. तर नक्की या पद्धतीत एकदा ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.